लोकशाहीने दिलेला हक्क दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने मतदान करून बजावला. सांगली जिल्हा लोकसभा व हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने लोकशाहीने दिलेला मतदानाचा हक्क बजावला. प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रामदास कोळी व जिल्हा उपाध्यक्ष झाकीर मुजावर यांच्यासह अनेक दिव्यांग बांधवांनी तसेच प्रहार दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनीही मतदानाचा हक्क बजावला. मतदान करण्यासाठी येणाऱ्या दिव्यांग बांधवांना निवडणूक आयोगामार्फत मदतनीस, व्हीलचेअरची सुविधा, ने आण करण्यासाठी वाहनाची व्यवस्था करण्यात आली असल्याने दिव्यांगांचे मतदान सुलभ झाले. दिव्यांग बांधवांनी मतदान करून आल्यानंतर तसेच इतरांनाही आवाहन मतदान करण्याचं केलंय. जॉर्जिया या देशात एम बी बी एस शिक्षण घेत असलेली तुंग गावची सुपुत्री समृद्धी रवींद्र डिंगे तुंग या कन्येने दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी लोकशाहीच्या महामहोत्सवात पहिल्यांदाच सहभागी होऊन तिचे प्रथमच लोकसभेकरिता मतदान प्रदेशातून येऊन केले. तिचे सर्वत्र कौतुक होत आहे.